कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. तर व्हिडिओ बनवण्यामागचं कारण की मी गावी जाऊन आले आणि गावी लग्न असल्या कारणाने त्यासाठी शॉपिंग केली होती. ते शॉपिंग मला तुम्हाला दाखवण्याची राहूनच गेली होती, कारण की इतके सारे व्लॉग, व्हिडिओ, पाहुणे रावणे सगळ्यांचं सगळं करत असताना, सगळं हे होत असताना, हातावरची मेहंदीपासूनचे बांगडी, सगळा सगळा प्रोग्राम हा कशा रीतीने कशा पद्धतीने पार पडला हे राहूनच गेलं. आणि आम्ही गेलो होतो शॉपिंगला, आम्ही तिघी जावा गेलो होतो, ठीक आहे. आणि तिकडून बघायला म्हणाला तर नक्षत्र म्हणून शॉप आहे, मी ज्या ठिकाणी राहते तिथे सेक्टर 3मध्ये हे शॉप आहे. आणि जर का तुम्ही माझ्या एरियामध्ये राहत असाल तर मी राहते ऐरोली या ठिकाणी. ऐरोलीमधून कोण तुम्ही असाल आणि तुम्हाला जर सजेस्ट मला करायचं असेल तर तुम्हाला मी एकच शॉपचं नाव सांगेन की नक्षत्र म्हणून आहे. आणि खूप म्हणतात ना एकदम विश्वासू असं ते शॉप आहे. खूप म्हणजे खूप छान आहे. म्हणजे अक्षरशः कुठली गोष्ट घ्यावी, कुठली गोष्ट घेऊ नये, कुठली वस्तू ही तुम्हाला लाँग लाईफ, लाँग टर्मपर्यंत टिकू शकते किंवा कुठल्या वस्तूमध्ये तुम्हाला काय बेनिफिट आहे, या सगळ्या गोष्टींचं नॉलेज मला तिथून गेल्यानंतर मी एकीला विचारलं होतं, तिच्या हातामध्ये ना बांगड्या होत्या, अशा बँटेक्सवाल्याच होत्या आणि चुड्यामध्ये अशा मध्यात तिने त्या वेअर केल्या होत्या, म्हणजे घातल्या होत्या. तर त्या मला फार आवडल्या होत्या. तर मी जस्ट तिला असं विचारलं, माझी भावजाई लागते ती, ठीक आहे. तर तिला मी विचारलं की तू कुठून हे घेतलंस म्हणून, तर तिने मला एक शॉपचं नाव सांगितलं. तर सेक्टर 3मध्ये म्हणायला गेलं तर पूर्ण मार्केट मला माहिती आहे, बट हे जे शॉप आहे ते शॉप पाहत असताना ते ना म्हणजे मंदिराच्या आतल्या गल्लीने, म्हणजे साडीचं शॉप जे आहे ना तिथे, तर त्या साडीच्या शॉपच्या मधल्या गल्लीमध्ये ते आहे आणि आतमध्ये आहे. त्याच्यामुळे मला ते दिसलं नाही, दिसलंच नव्हतं. आणि इतक्या दिवस तर किती वर्ष झाले मी तर पहिल्यांदाच पाहिलेलं आहे ते. आणि तिला विचारलं, तिने मला सांगितलं आणि मी त्या ठिकाणी गेले, पाहिले तर खूप छान रीतीचं कलेक्शन मला तिथे मिळालेलं आहे. म्हणायला गेलं तर मला दोन ज्वेल म्हणजे बँगल्स ज्या आहेत ना, तर एक गोल्ड असा कॉपरच्या ह्याच्यामध्ये मिळालेले आहेत आणि एक मोत्यांच्या ह्याच्यामध्ये मिळालं आहे. आणि म्हणजे माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघत असाल तर ग्रीन कलरच्या ज्या बँगल्स आहेत ना, माझ्या बांगड्या ज्या आहेत, चुडा जो आहे माझा हिरवा, त्याच्यामध्ये मध्ये वेअर केलेले आहेत मी, तो एक सेट मिळाला. त्यानंतर तुम्हाला सांगते हा एक मी परचेस केलेला आहे, बघू शकता इथे तुम्ही, ठीक आहे. तर ह्या मला 3 6 बांगड्या मला मिळालेल्या आहेत, ह्या परचेस केलेल्या आहेत मी. मध्ये मध्ये जे कडे आहेत ना तर ते आहेत ना ते असे वेगळे घेतलेले आहेत. माझा ना स्टँड जो आहे ना तो माझा पुतण्या घेऊन गेला आहे गावी जयंतीच्या निमित्ताने तिकडे. आणि एक स्टँड छोटावाला जो होता तो निर्वीच्या हातून तो तुटलेला आहे, त्याचा एक कान उपकलेला होता आणि तो बरा पडायचा. असं स्टँड लावला की मी प्रत्यक्ष सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवू शकले असते, पण हातात कॅमेरा हे करत तुम्हाला दाखवणं मला हे भाग पडते. ठीक आहे, मी तुम्हाला असं दाखवते हे करून, ठीक आहे. जो आहे ना हे वाले बँगल्स मला मिळालेले आहेत त्याच्यामध्ये, खूप छान आणि कलेक्शन आहे. मी तुम्हाला ना ह्या ग्रीन कलरच्या ज्या बांगड्या आहेत ना त्याच्यामध्ये घालून मी माझ्या हातामध्ये तुम्हाला वेअर करून दाखवणार आहे कशा पद्धतीने काय आहे ते, ठीक आहे. त्यानंतर त्याच्याबरोबर मला ना आणखीन 2-3 गोष्टी मी तिथून परचेस केलेल्या आहेत. आणि हे बघा, हे सुंदर असं कलेक्शन जे आहे इयरिंग्सचं, खूप सुंदर. हे 70 ते 80 रुपयामध्ये मिळालेलं आहे मला. इतकं छान आहे ना, इतकं मस्त आहे, घातल्यानंतर पण खूप सुंदर वाटतं हे. आणि मला फारच आवडलं त्यांच्याकडचं हे कलेक्शन. आणि हे बँगल्सचं कलेक्शन आणि मोत्यांच्या बांगड्यांचं कलेक्शन, ह्या दोन बांगड्या मी घेतलेल्या आहेत. म्हणजे सेट होता हा पूर्ण, तो सेट बनवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर निर्वीसाठी आणि माझ्यासाठी ना असं सुंदर असं ना नथ घेतलेली आहे. ही नथ म्हणायला गेलात ना तर बाहेर तुम्ही परचेस केली ना तर 50-30च्या वरतीच तुम्हाला मिळेल. पण हे छान असं दोन कलेक्शन एक प्रेसमध्ये मिळालेलं मला आणि एक ना आतमध्ये पण नाकामध्ये घालून ते आपण हे करू. छान असं ना मी हे घेतलेलं आहे नथ आणि मला हवीच होती. निर्वीला पण प्रोग्राम्समध्ये लागतात आणि शाळेमध्ये काही प्रोग्राम असले की ते हे करावे लागतात. मी तुम्हाला ना घालूनही दाखवते एक मिनटं. बघा, ही प्रेसवाली आहे ना, ती निर्वीची आहे ॲक्च्युली. आणि ही एक मला फार आवडली, तिच्या नाजूक अशा नाकामध्ये खूप सुंदर वाटेल ती. आणि त्यानंतर मी माझ्यासाठी ना परचेस केलेली आहे, ती देखील तुम्हाला दाखवते, एकच मिनटं. बट ही आहे ना ती ही नाकामध्ये अशी करून ही असे हे करण्याची आहे आणि ही पण खूप सुंदर वाटते, खूप छान वाटते. तर दोघ्या मायलेकींना आम्ही एकसारख्याच नथ घेतलेल्या आहेत कश करून. आणि त्यानंतर अजून एक दाखवते तुम्हाला. तुम्ही इथे बघू शकता, हे कानातले मला त्या कस्टमाइज असं हे मंगळसूत्र जे आहे ना त्याच्यावरती हे कानातले देखील मिळालेले आहेत. आणि हे टोटल याचा खर्च झालेला आहे 250 रुपयामध्ये मिळालेला आहे मला. नथ म्हणाल तर हे 40 रुपयाला मिळालेले आहे, ह्याची मी प्राईससुद्धा तुम्हाला सांगते. आणि हे 70 ते 80 रुपयामध्ये मिळाले. आणि हा सेट जो आहे ना हा 330 रुपयामध्ये मिळालेला आहे बँगल्सवाला. आणि ह्याचा 250 रुपयाचा खर्च झालेला आहे. हे मंगळसूत्र तुम्ही बघू शकता. हे म्हणजे फक्त तुम्हाला ना इयरिंग्स आणि हा हे पॅन्डल जे आहे ना हे फक्त 200ला मिळणार आहे, 150 ते 200 प्रत्येक याच्यावरती वेगळं. त्याचं पॅन्डल खूप सुंदर आहे, ठीक आहे. आणि असा विचार केला तर आपण घेऊ करू तर हा दिवस कधी येत नसतो, पण साहजिकरित्या आणि मला सोपं आणि छान असं सोबर वाटलेलं आहे, एकदम सिम्पल ह्याच्यामध्ये. तर मी हे परचेस केलेलं आहे. आणि त्याच्याबरोबर ही चेन जी आहे ना ही आपण नंतर ती लोकं विकत घेऊन ते नंतर मग ह्याच्यामध्ये अटॅच करून देतात, ठीक आहे. तर हे वाला मंगळसूत्र देखील मी परचेस केलेलं आहे. त्याच्याबरोबर हे कानातले मॅचिंगवाले इयरिंग्स घेतलेले आहेत. आणि आणि ते एक हे घेतलेलं आहे. तुम्हाला तो बँगल सांगितलं ना, तो चुडा जो आहे व्हाईट कलरचा, तो देखील मी इथे परचेस केलेला आहे. सो कसं वाटलं तुम्हाला हे नक्कीच मला हे कलेक्शन जे आहे कसं वाटलं ते नक्की मला सांगा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल. हा बघा चुडा, हे जे कलेक्शन आपण घेतलं होतं तर हा असा चुडा माझ्या हातामध्ये असा दिसत आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा आणि नक्कीच भेट द्या आपल्या नक्षत्र कलेक्शन जे आहे त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही घेऊ शकता. खूप छान असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे. म्हणतात ना, छोट्याशा छोट्या गोष्टींपासून ते मोठ्या गोष्टींपर्यंत असं छान असं कलेक्शन आहे. इयरिंग्सचं, कानातल्यांचं, गळ्यातल्यांचं, त्याबरोबर नथ वगैरे सगळं एकूण एक गोष्टी तुम्हाला तिथे मिळू शकतात. तुम्ही नक्की जा आणि नक्की कलेक्ट करा. ठीक आहे. हा बघा.